पुरोगामी महाराष्ट्राची वाटचाल जातीवादाकडे तो जात आहे की नेला जात आहे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नेमकं घडतंय काय, कुठल्या प्रश्नावर राजकारण होतंय, कोणता प्रश्न सोयीस्कर पुढे आणला जातोय, कोणत्या प्रकरणावर बोलल्या जात नाही, अशा अनेक प्रश्नाची उत्तरं आपल्याला यातून मिळणार आहेत. राज्यामध्ये काही हत्या, खून या ठिकाणी झालेले आहेत. त्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख, परभणीचा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी, त्याचबरोबर धनगर समाजातील युवक कैलास बोराडे, अशा अनेक घटनांचा उल्लेख यामध्ये करता येईल. परळी वैजनाथ येथील महादेव <clears throat> Munde, अशा अनेक घटना यामध्ये आपल्याला नमूद करता येतील. या घटना वेगवेगळ्या जातसमूहातील आहेत, परंतु काही सिलेक्टिव्ह घटनावरच बोलायचं, काही घटनाचं समर्थन करायचं, हे मात्र पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय आहे. राज्यात सर्वात मोठा लोकसंख्येनं असलेला मराठा समाज आणि मराठा समाजानं कधीही गुन्हेगाराचं समर्थन केलं नाही. जातीतील असला तरीही त्याचं त्या ठिकाणी त्यावर टीका केलेली आहे. जालना जिल्ह्यातील <clears throat> Bhokardan तालुक्यातील आनवा या गावातील धनगर युवक कैलास बोराडे याला नग्नावस्थेत लोखंडी सळई गरम करून चटके देण्यात आलेले आहेत. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. हे चित्र पाहिले, त्याचे फोटो पाहिले तर मन हेलावून जातं. आणि त्याला चटके देणारा मुख्य आरोपी हा मराठा समाजातील आहे, तरीही मराठा समाज या घटनेचा निषेध करतोय. ज्या नवनाथ दौंडनं हे कृत्य केलेलं आहे त्याला योग्य ती शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. हा नवनाथ दौंड तीनशे सात खाली सध्या अटकेत आहे आणि या घटनेमध्ये कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. एवढंच नाही तर या घटनेमध्ये याचा व्हिडिओ आहे, याचे फोटोज आहेत, यात अनेक लोक दिसत आहेत. तर जे दिसत आहेत हे लोक इथं आरोपी झाले पाहिजेत या दुमत असण्याचं कारण आहे. आणि या फोटोमध्ये फक्त मराठा समाजाचे लोक दिसत नाहीत, या व्हिडिओ दिसत नाहीत, यात माळी जातीचे लोक आहेत आणि यात इतरही लोक आहेत. तर जे दोषी असतील तर पोलीस त्यांना पोलिसांनी त्यावर या ठिकाणी ॲक्शन घेतली पाहिजे, कारवाई केली पाहिजे. या प्रकरणावर बोलताना भुजबळ आणि बोगस प्राध्यापक हाके यांनी एक वेगळीच री ओढण्याचा प्रयत्न केला. ज्या हाकेनं या ठिकाणी सुपारी घेऊन हा आंदोलन करतोय, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची सुपारी घेऊन त्यानं वडीगोद्रीच्या पुलाखाली या जालन्यामध्ये आंदोलन केलं होतं आणि वाल्मिक कराडनं त्याला सगळं पाठबळ त्याला दिलेलं आहे. अनेक तालुक्यामधून गाड्याच्या गाड्या ज्या भरून गेल्या तर त्या वाल्मिक कराडच्या होत्या. वाल्मिक कराड त्याला जीव घालायचा, त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणजे आणि हे लोक बोलतायत की कैलास बोराडेला या ठिकाणी अन्याय झालेला, बरोबर आहे, तो झा अन्याय झालेला आहे, त्याचं समर्थन कधीही मराठा समाजानं केलेलं नाही, करणार नाही, आरोपीसाठी मोर्चे काढणार नाहीत. त्या आरोपीची आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, कुणीही बोलणार नाही. परंतु या दुर्दैवी घटनेचं राजकारण केलं जात असेल तर हे मात्र अत्यंत मनामध्ये चीड निर्माण करणार आहे. भुजबळांनी सभागृहामध्ये काल बोलले की महाराष्ट्र कोणीकडे चाललाय. अहो साहेब, भुजबळ साहेब तुमच्यासारखे नेते याला जबाबदार नाहीत का? हा मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय. आपण मला सांगता की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता म्हणून त्या त्याला न्याय मिळणार की नाही. साहेब, आपण दलिताचे नेते कधी झालात? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकावरून वाद झाला, ambedkar चळवळीतील जवळपास दहा लाख लोकांनी मुंबईमध्ये मोर्चा आणला, त्यावेळेस आपण मुंबईचे महापौर होतात. तर हुतात्मा चौकापर्यंत तो मोर्चा आला, तिथं अडवण्यात आला, तिथं मोर्चा विसर्जित झाला. दुसऱ्या दिवशी हुतात्मा चौक अपवित्र झाला म्हणून आपण गोमूत्रानं धुवून काढला. आपण कधी दलिताचे नेते झाला? तुम्ही सांगताय की ओबीसीवर अन्याय होतोय. साहेब, तुम्ही ओबीसीचे नेते कधीही नव्हतात आणि नाहीत, कारण तुम्ही माळी जातीच्या एका व्यासपीठ सोडून तुम्ही कधीही दुसऱ्या ओबीसीच्या व्यासपीठावर कधीही गेलेला नाहीत. फक्त jarange पाटलाला विरोध म्हणून तुम्ही काही लोक गोळा केलेले आहे, परंतु कधीही गेलेला नाहीत. तुम्ही म्हण तुम्ही सांगता की मी मंडल आयोग लागू करा म्हणून राजीनामा दिला, हे अत्यंत चुकीचं आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मधुकर सरपोतदार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भुजबळांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं नाही, त्यांच्याऐवजी मनोहर जोशींना दिलं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शिवसेना सोडली. आणि तुम्ही हे सांगताय, तुम्ही jarange पाटलाचा फोटो सभागृहात दाखवताय. अहो साहेब, तुम्हीच आहे. तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावामध्ये नाभिक समाजाचं घर एका व्यक्तीनं जाळलं म्हणून अख्ख्या जातीला बदनामी करणारे तुम्हीच आहेत. एवढंच काय, तुम्ही एल्गार मेळाव्यामध्ये अहिल्यानगरमध्येच बोललात की नाभिक समाजाला आवाहन केलं की मराठा समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या. मग हे कोण करतंय साहेब? हे कशासाठी आहे? म्हणजे हे अत्यंत गंभीर घटना आहे. सिलेक्टिव्ह घटनावर बोलायचं आणि जातीवाद कसे वाढेल हे हे घडून आणायचं आणि वरून सांगायचं जातीवाद वाढत, हे गंभीर आहे. तर दुसऱ्या बाजूला सभागृहामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमी या आमदाराचं निलंबन करण्यात आलेल्या सत्ताधारी पक्षाने हा प्रस्ताव मांडला, त्याचबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. विरोधी पक्षानेही पाठिंबा दिला, त्यांचंही अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. परंतु हे शिवद्रो शिवद्रोही जे आहेत, जे बोलतायत आणि त्यांना संर सरकार संरक्षण पुरवतंय, तो सोलापूरकर असेल, तो प्रशांत कोरटकर असेल, त्याच्यावर सरकार का कारवाई करत नाही? मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेबांनी सांगितलं की नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवरायांचा अवमान केलेला आहे, त्यावर का बोलणार का? साहेब, सरकार आपलं आहे, केंद्रात आपला आहे, राज्यात आपला आहे, आपण जरूर ॲक्शन घ्या. परंतु त्यांनी ते केलं म्हणून आपण आज करायचं नाही, चुकीचं आहे. लहानपणीचा खेळ असतो, एखादा मुलगा शर्ट काढतो तो दुसरा पॅन्ट काढतो, हा प्रकार इथं चालणार नाही साहेब. जे दोषी आहेत त्यांना आपण शिक्षा केलीच पाहिजे. त्या कोरटकरचा मोबाईल ते तिथं पोलीस स्टेशनला आणून दिला जातो, मग कोरटकर कसा सापडत नाही? पोलीस प्रोटेक्शन त्याला दिलेलं असताना तो पळून जातोच कसा? ही एक मोठी गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि लक्ष्मण हाके म्हणजे एका मंत्र्याचं समर्थन करताना मंत्री जयकुमार गोरे यांचा एक विवस्त्र फोटो एका महिलेला त्या ठिकाणी त्यांनी पाठवलं होता, त्यावरून एक राजकारण काल सभागृहात घडून आलं आणि तो एक वेगळा भाग बाजूला ठेवू आपण, पण बोगस प्राध्यापक हा सुपारी किंग लक्ष्मण हाके हा या हा यावर प्रतिक्रिया देताना तो सर्वासार्व करतोय. तो म्हणतो हमाम में सब नंगे होते, म्हणजे पहा, म्हणजे इकडं बोलायचं असं आणि दुसऱ्या बाजूला हे हे पद्धतीने बोलायचं. हमाम में सब नंगे होते म्हणजे त्याचं म्हणणं आहे की जर या पद्धतीने गेलं तर महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना राजीनामा द्यावा लागेल. म्हणजे हाकेंना म्हणायचं आहे का की सगळेच आमदार दोषी आहेत म्हणून? असतील काय, परंतु हे बोलणं योग्य आहे काय? आणि तो असं म्हणतो की आमदारकी आणि त्यातून पैसा ही पद्धत आता सुरू आहे आणि आमदार कुठं खांदायला गेले म्हणजे कुठं कामाला गेले, कुठं कष्ट करता, म्हणजे हे बोलणं म्हणजे ही सारवासारव अत्यंत चुकीची आहे. आणि या प्रकरणावर म्हणजे ओबीसी बांधवसुद्धा या प्रकरणावर सोबत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, आपणास भोकरदन येथील अन्वयाची घटना ही समजलेली दिसत नाही, कारण फक्त तुमच्यावर राज्य आल्यावरच सोयीनुसार ओबीसी तुम्हाला दिसतात, अशा प्रकारची टीका ही किशोर आप्पासाहेब मिसाळ, प्रदेशाध्यक्ष अखिल भारतीय युवक ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला नामदेव शास्त्रींनी आपल्या बोलण्यावरून युटर्न घेतलेला आहे. त्यांनी आरोपीची मानसिकता तपासा असं म्हटलं होतं आणि प्रचंड टीका झाली. तर आता त्यांनी म्हटलं की आपण ते अजाणतेपणे विधान केलेलं आहे, फास्टट्रॅकमध्ये हे प्रकरण चाललं पाहिजे आणि संतोष अण्णांना न्याय मिळाला पाहिजे. तर महाराष्ट्र तिकडे नेतंय कोण? तर याला राजकीय नेते आणि त्यांची अपरिपक्वता जबाबदार आहे.